नमस्कार, आज आपण आलाय खामगाव येथे आपल्या अम, परिवर्तनाच्या माध्यमातून इथं आपण अ, गायच्या शेणापासून निर्मिती झालेली गणपती आज या ठिकाणी आपण पाहू शकता. हे छोट्या मूर्त्या आहेत, या मुलीने लहान मुलीने हे बनवलेले आहे आणि खूपच सुंदर अशा मूर्त्या आहेत, अ, बनवण्यात आलेल्या आहे. तर अ, महाराष्ट्र गौसेवा आयोग जगदंबा माता गौरक्षण सिद्धपीठ चॅरिटेबल ट्रस्टद्वारा संचालित आहे आणि गौमातेच्या शेणापासून अक्षरशः या मूर्त्या उत्कृष्ट अशा बनवलेल्या आहेत पर्यावरण पर्यावरणाला संयुक्त अं, पर्याय म्हणून. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया, काय सांगाल तुम्ही या आजच्या या मूर्त्या ज्या बनवलेल्या आहेत लहानशा मुलीने, तर अं, काय सांगसाल आणि कसे पाहाल तुम्ही याच्याकडे?
खरं पाहिलं तर हा स्तुत्य उपक्रम आहे या गौरक्षणचा. आपण पाहतो ग्लोबल वॉर्मिंगमुळे आज निसर्गाचं संतुलन बिघडलेलं आहे. अनेक ठिकाणी पावसाळ्यामध्ये अतिवृष्टीने इथं ढगफुटी होते. ढगफुटी झाल्यानंतर म पूर्ण शे शेती वाहून जाते, ग गावाच्या गाव वाहून जातात, अशा पद्धतीची परिस्थिती. आता याच्यामध्येच पाहिलं आपण नांदेडमध्ये तर चाळीस म्हशी वाहून गेल्या, तर अतोनात नुकसान होते या ग्लोबल वॉर्मिंगच्या असंत निसर्गाच्या असंतुलन संतुलन प्रमाणामुळे. या गौरक्षांनी हा गाईच्या शेणापासून हा गणपती बनवला. म्हणजे आपण आज पाहतो की गाईचं शेण, गाईचं गोमूत्र, गाईपासून जे काही आपल्याला मिळते ते शुद्ध, गाईचं दूधसुद्धा बाळाकरता शुद्ध असते. तसं प्रत्येक गोष्टीपासून गाईच्या जे बनलेलं असते ते शुद्ध असते. तर हा गणपतीसुद्धा या याच्यामध्ये शुद्ध म्हणून मानला जाईल. आणि आज काळाची गरज आहे, प्रत्येकाने अशा म्हणजे निसर्ग करता जे हे आहे, निसर्ग संतुलनाकरता जे आवश्यक आहे या गोष्टीचा वापर केला पाहिजे. अनेक मूर्त्या मोठ्या मोठ्या येतात, स्वस्त मिळतात, पण परंतु ते प्लास्टर ऑफ पॅरिसचे असतात आणि त्या विसर्जन केल्यानंतर त्याच्यापासून म्हणजे ह्रा निसर्गाचा ऱ्हास होतो. हां, तर आज यांनी हे विनोद कुमारजी यांनी जो हा उपक्रम केला, या छोट्याशा मुलींनी ह्या मूर्त्या बनवल्या, हे जाहिरात करू शकले नाहीत म्हणून आज यांच्या मूर्त्या अजून ब पूर्णपणे विकल्या गेल्या नाही. यांनी खरोखर जाहिरात केली असती तर सकाळी जास्तीत जास्त एक तासामध्ये यांनी जे काही दोनशे मूर्त्या बनवल्या असतील त्या पूर्ण विकल्या गेल्या असत्या. तर त्याच्यामध्ये यांनी एक विशेष हे केलं की ही मूर्ती विसर्जन केल्यानंतर याच्यामध्ये बीज टाकलेलं आहे, म्हणजे त्या बीजापासून एखादं फ-, फल फ्रूटचं झाडसुद्धा ब-, त्याच्यातून निर्मिती होणार आहे आणि ते सुद्धा आपल्याला भविष्यामध्ये उपयोगी पडणार आहे. तर अशी मल्टीपर्पज मूर्ती यांनी बनवलेली आहे. सोबतच त्यांनी गाईच्या तुपापासून एक असं हे बनवलेलं आहे, कोणाचे डोकंदुखी असेल, गुडघेदुखी असेल, आतापर्यंत आपण पाहिलं तर गुडघेदुखीचे खूप मोठे प-, परिणाम आपल्याला ब-, जाणवत आहेत. तर त्या गाईच्या तुपापासून ब-, बनवलेलं जे ब-, हे आहे तर ते सुद्धा प्रत्येकाला उपयोगी आहे. अ, म-, श-, एक माळ, अनेक जण माळ जपतात, ते माळसुद्धा शुद्ध गाईच्या त-, शेणापासून बनवलेली म-, माळ आहे, जपमाळ. पुन्हा अजून काही ब-, म, अ, लॉकेट आहेत, अ, त्याच्यानंतर हां त्याच्यानंतर साबण आहेत.
बऱ्याचशा वस्तू आहेत.
म्हणजे असे अनेक, अ, म, उपक्रम यांनी हे ब-, निसर्गाला ब-, संतुलन करण्याकरता यांनी बनवलेले आहेत. आणि यांचा जो ब-, ध्येय आहे पुढचं, हे सुद्धा खूप, अ, श-, शाश्वत, अ, शुद्ध ज-, ध्येय आहे. म्हणून अनेकांनी याच मूर्त्या नेल्या पाहिजेत अशी मी सुद्धा ब-, इथं उभं राहून, अ, ब-, जे येतील त्यांना आग्रह करतो. अ-, आणि त्यांनी ती मूर्ती इतकी स्वस्त ठेवली की त्यांना परवडत नाही, त्यांना ब-, ते बनवायला परवडले नाही, एवढ्या क-, कमी किमतीमध्ये ती दोनशे रुपयात ते आज ग्राहकांना उपलब्ध करून देत आहेत.
तर धन्यवाद.